समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज येथील समर्थ अकॅडमीच्या तेरा विद्यार्थ्यांनी पोलीस भरती परीक्षेत उल्लेखनीय यश संपादन केले. या यशस्वी विद्यार्थ्यांची शहरातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. तर मिरवणुकीपूर्वी वडूज पोलीस ठाण्यात मान्यवरांच्या हस्ते यशस्वी विद्यार्थी आणि पालकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे म्हणाले, या भागातील विद्यार्थ्यांची यशाला खेचून आणण्याची वृत्ती वाखाणण्याजोगी आहे. भरती झालेल्या विद्यार्थ्यांनी आपले कर्तृत्व कामातून दाखवून द्यावे. पोलिसांच्या नोकरीत वेळ काळ न बघता चोवीस बाय सात बांधिलकी ठेवावी. हे आपल्याला जमणार नाही तर करून दाखवीन असं धोरण ठेवावं. नोकरी हे साधन नव्हे तर साध्य ठेवा. नोकरी करताना सिंगम बनू नका. समाजातील खलनायकाला मारू नका आणि तर त्याची प्रवृत्ती मारा, असं आवाहनही यावेळी त्यांनी केलंय. यावेळी बोलताना येरळा परिवार संस्थापक धनंजय क्षीरसागर म्हणाले, पोलिसांनी सैन्यदलात नोकरी करणं म्हणजे स्वतःच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवण्याबरोबर देशसेवेचं समाधान मिळवून देण्याचं साधन आहे. समर्थ अकॅडमीच्या माध्यमातून प्राध्यापक गुणवंत गायकवाड आणि त्यांचे सहकारी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी घेत असलेल्या कष्टाचे यावेळी त्यांनी कौतुक केलं. यावेळी सामाजिक कार्यकर्ते तानाजीराव वायदंडे, नगरसेविका सौ शोभा वायदंडे, हवालदार श्री नाळे, जहांगीर शेख गुरुजी कनसेवाडी, मनीषा बोडरे यांचीही मनोगते झाली. यावेळी शिवकन्या शिंदे, आरती वायदंडे, राणी बोडरे, प्राजक्ता यादव, तेजश्री पांडकर, आकाश जाधव, रणजित निकम, बिरदेव शिंदे, तेजस खरवडे, नारायण देवकर, हमीद शेख, सिद्धांत सूर्यवंशी, संदीप अदाटे हे यशस्वी विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल माने, पोलीस उपनिरीक्षक प्रमोद वाघ, पत्रकार शेखर जाधव, मुन्ना मुल्ला, विक्रम काळे, डॉक्टर कुंडलिक मांडवे, प्रतिभा कदम, सौ गायकवाड मॅडम आदी उपस्थित होते. संस्थापक गुणवंत गायकवाड यांनी स्वागत आणि आभार प्रदर्शन केले. सुरेश जाधव यांनी सूत्रसंचालन केले.
पण ज्यावेळेस समाज किंवा बाकीचे इतर तुला हे जमणार नाही म्हणत असतात, त्याच वेळेस काहीतरी करून दाखवण्याची आपली उर्मी ही शतगुणा बढ़ली पाहिजे, ही वाढली पाहिजे. ज्यावेळेस तुला हे करता येणार नाही किंवा होऊ शकत नाहीस, मग त्याच वेळेस आपल्या मनातली गोंगाट आणखी निश्चयाने प्रबळ झाली पाहिजे. तुम्ही पोलीस दलात आल्यानंतर ह्या नक्कीच निश्चितच ह्या वर्दीची शान वाढेल. तुम्ही ज्या ठिकाणी असाल त्या पोस्टला न्याय द्याल, त्या खुर्चीची किंमत किंवा त्या खुर्चीचे वेगळेपण तुमच्यामुळे लोकांना ठासून दिसेल. खऱ्या अर्थाने आपण काम करताना पोटासाठी काम करतो, पण त्याही पलीकडे एक न्यायालय असतं, जनतेचं न्यायालय. त्या न्यायालयामध्ये तुमच्या कामामुळे तुमचे कायमस्वरूपी सत्कार होत. म्हणून मी तुम्हाला मला आजचं अभिनंदन. आणि तुम्ही ज्यावेळेस उत्तम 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 काम करताल, एक्सलंट आउटस्टँडिंग परफॉर्मन्स देताल खात्यात, त्यावेळेस तुम्ही तुमचा सत्कार मूर्ती किंवा तुम्ही त्यावेळेस खऱ्या अर्थाने सत्कारास पात्र व्हाल. नोकरी हे आपल्यासाठी एक साधन असलं पाहिजे, साध्य नाही. डिपार्टमेंटमध्ये काम करताना मी स्वतःहून आलोय, मी यासाठी पळलोय, रात्रंदिवस मी मेहनत घेतली, मला काही कोणी बोलवलं नव्हतं, ही भावना कायम मनात ठेवा. मला काय मिळतंय यापेक्षा मी काय देऊ शकतोय माझ्या डिपार्टमेंटला, म्हणजे पर्यायाने समाजाला, देशाला, राष्ट्राला, याची जाणीव ठेवा. बॉर्डरवर जाऊन आपल्याला कधी युद्ध करण्याचा प्रसंग किंवा ती संधी जरी नाही मिळाली तर आपण जे काम आहे ते काम त्याला छोटं ना म्हणता त्या कामाला एकदम मनोभावे जीवातून त्या कामाला वर्क is worship मानून कसं रिझल्ट ओरिएंटेड करता येईल, त्याला आणखी इनोव्हेटिव्ह आणि आयडियल कसं करता येईल, त्यासाठी तुम्ही सातत्याने एक स्वतःला इम्प्रूव्ह करत चला. सतत तुमचं वाचन वाढवा, ज्ञानाची पातळी वाढवा. वेगवेगळ्या पलीकडचं आहे, कौतुक करावं बोलावं तेवढं कमी आहे. ती आणखी खूप काही विद्यार्थ्यांची त्यांच्याकडून जडणघडण होत आहे. खूप आपल्या या नगरीतून किंवा आपल्या या परिसरातून किंवा त्यांच्याकडे जे जे जॉईन होतील ते नक्कीच चोवीस कॅरेट होऊन वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अव्वल आणि त्यांच्या अव्वल राहून कामाचा ठसा उमटवतील, येऊन राहतील. सुरुवातीला खरं तर माझा या ठिकाणी सत्कार केला, मला त्यावेळेस थोडं अवघडल्यासारखं वाटलं होतं, कारण खरा सत्कार हा सरांचा व्हायला पाहिजे, गुणवंत सरांचा. पण मी म्हटलं माझा सत्कार करायला लागले माझ्या आपल्याच दरबारात, माझ्या दरबारात येऊन, तर त्यामुळे मी त्यांचा एकदा आवर्जून सत्कार करतो आणि त्याच्यानंतर आभार व्यक्त करून आपण आपल्या कार्यक्रमाची राष्ट्रगीताने सांगता करू.
ज्येष्ठ मार्गदर्शक, सामाजिक कार्यकर्ते, कार्यकारी नगरसेवक तानाजीराव वायदंडे बापूंनी दमदार सलामी दिली. त्यानंतर कनसेवाडीच्या सरांनी आपल्या सर्वांचा तास घेतला. सूत्रसंचालक तेही माझे मित्र सुरेश जाधव, तेही शिक्षक आहेत, ते शेवटपर्यंत नॉट आउटवर राहणार आहेत. मध्येच पन्नास टक्के आरक्षणाचा हक्क बजावत मैदानात येऊन वैदंडेताईंनी मैदानाला साजेशी फलंदाजी करत धावफलक हरता ठेवलेला आहे. आणि सर्वात शेवटी वक्तृत्व आणि कर्तृत्व या दोन्हीचा संगम असणारे सोनवणे साहेब धोनी स्टाईलने ही मॅच फिनिश करणार आहेत. अशा परिस्थितीत आपला सर्वांचा रटाळ फलंदाजी करून आपला सर्वांचा ज्यादा वेळ घेणं उचित नाही. मुलांनी टाळ्या वाजवल्या. टाळ्या आम्ही कॉलेज हायस्कूलमध्ये असताना दोन प्रकारच्या टाळ्या असायच्या. एक चांगलं काहीतरी ऐकायला मिळालं म्हणून टाळ्या, आणि दुसरं लवकर संपवा आता तुमचं पुरे करा. विद्यार्थी मित्र हो, मी तुमच्या दशेतून गेलेलो आहे, त्यामुळे मला दोन्ही टाळ्यांचा अर्थ समजतो.
विनोदाचा भाग सोडा, तसं पाहिलं तर वैदंडी बापूंनी सांगितल्याप्रमाणे गुणवंत गायकवाडांचा गेले आठ दहा वर्ष आम्ही जवळून प्रवास पाहत आलेलो आहोत. पेडगाव रोडला आदरणीय रावसाहेब बापू काळे यांच्या इमारतीमध्ये काही काळ त्यांनी भागीदारीत आमचे सहकारी पत्रकार पद्मदीप पद्मनील कनसे यांच्यासोबत संयुक्तरित्या अकॅडमी चालवली. त्यानंतर अलीकडच्या काळात त्यांनी गेल्या दोन तीन वर्षात स्वतंत्ररित्या कार्यभार सुरू केलेला आहे. माणसाचं बोलणं अतिशय कमी पण कर्तृत्व जास्त असतं. साहेब, बऱ्याच वेळेला आम्ही कार्यक्रमाला जातो, त्यावेळेला जो कार्यक्रमाचा संयोजक असतो, मालक असतो, तो स्वतः प्रास्ताविक स्वागताला उठतो आणि असा प्रश्न पडतो की अध्यक्षाने काय बोलायचे, सगळे वरकून बसलेले असतात. पण गुणवंत सरांनी आतापर्यंत एकही शब्द बोललेला नाही. कदाचित आभारात कसर भरून काढतील असो. तर अतिशय जिद्द आणि मेहनती आणि मुळात ते आपल्याच भागातील कटगुण गावचे सुपुत्र आहेत. जी कटगुण भूमी ही महात्मा फुले यांची कुलभूमी असलेलं गाव आहे आणि या गावात जन्म घेऊन वडूजसारख्या तालुक्याच्या राजधानीच्या ठिकाणी ते गेले काही वर्ष.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी अमर फडतरे, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या येरळा न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.